मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक घरामध्ये मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं जातं. गुरुवारी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करत असतो आणि गुरुवारच्या दिवशी आपण तुळशी मातेची सुद्धा देखील सेवा करत असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आयु आरोग्य नांदावं यासाठी आपण देवी लक्ष्मीला प्रार्थना करत असतो. तर आपल्या घरामध्ये असणारी तुळस ही माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असते. तुळस ही आपल्या घरामध्ये ज्यावेळेस असते त्यावेळेस घरामध्ये सुख सौभाग्य आयु आरोग्य याची बरकत होत असते. तर या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला तुळशी मातेसमोर एक उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य नष्ट व्हावे, आपल्या घरामध्ये जो पैसा येतो तो स्थिर अखंड राहावा आणि त्याचबरोबर आपल्यावरती असणारं जे काही कर्ज आहे तर ते संपून जावं, आपल्याला धनलाभ व्हावा, घरामध्ये चहूबाजूने पैसा यावा यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. जीवनामध्ये कितीही कठीण इच्छा असू द्या, ती इच्छापूर्तीसाठी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा जो एक उपाय आहे तर तो करू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार येत आहे. पहिला जो गुरुवार आहे तर तो अतिशय शुभ योगामध्ये आलेला आहे, कारण या दिवशी आलेले आहे विनायक चतुर्थी. तर मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी आपल्याला तुळशी मातेची सेवा करायची आहे. भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय असते. जोपर्यंत भगवान विष्णूंच्या माता लक्ष्मीच्या नैवेद्यावरती आपण तुळस अर्पण करत नाही तोपर्यंत ते नैवेद्य ग्रहण करत नाही. इतकं महत्त्व हे तुळशीला आहे. आपल्या घरामध्ये जी तुळस असते ते ती साक्षात माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये असते. आपल्या घरामध्ये सुख येणार आहे की दुःख येणार आहे ती तुळशी माता अगोदरच आपल्याला सांगत असते. जर एखाद्या घरातली तुळस ही खूप छान बहरलेली टवटवीत असेल तर समजून जायचं की त्या घरामध्ये सुख समृद्धी नांदणार आहे. पण तेच जर एखाद्या घरामधली तुळस आपण तिची खूप निगा राखतो, तिची खूप सेवा करतो, तरीही आपण त्या घरातली तुळस जी आहे तर ती सुकून जात असेल, वारंवार सुकून जात असेल तर समजून जायचं की त्या घरावरती काहीतरी संकट येणार होतं आणि ते तुळशी मातेने आपल्या स्वतःवरती घेतलेलं आहे. माता लक्ष्मीची सेवा करायची असेल तर तुळशी मातेची सेवा करायला जर आपण सुरुवात केली तर बघा कधीच घरामध्ये पैशांच्या अडचणी आपल्याला येणार नाही. तर या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला तुळशीच्या मातीत ही एक मौल्यवान वस्तू दाबायची आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहिला अजिबात विसरू नका.
मार्गशीर्ष महिन्यातील जर तुम्हाला गुरुवार करणं शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये फक्त माता लक्ष्मीच्या सेवा करा. त्यामध्ये तुम्ही विष्णू सहस्रनाम, त्याचबरोबर श्रीसुक्तम, महालक्ष्मी अष्टकम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या सर्व सेवा म्हटल्या तरीही आपल्याला त्या गुरुवारचं फळ हे मिळत असतं. गुरुवारी कोणत्याही महिन्यातील गुरुवार असू द्या, गुरुवारी चुकूनही आपण फरशी पुसायची नसते. त्याचबरोबर महिला असेल तर त्यांनी गुरुवारी उपवासामुळे जर तुम्ही केस धुवत असाल तर चुकूनही गुरुवारी केस धुवायचे नसतात. त्यामुळे महिलांनी बुधवारीच केस धुवून घ्यायचे आहे. आपली बुधवारीच व्यवस्थितपणे हळद, मीठ, गोमूत्र टाकून फरशी पुसून घ्यायची आहे आणि बुधवारी तुम्हाला ब्रह्मचर्याचं घरामध्ये पालन करायचं आहे. या सर्व आपल्याला गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणार असेल तर त्या ठिकाणी फक्त ओल्या कपड्याने थोडीशी ती जागा व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. इतकं तुम्ही करू शकता. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी बाहेर तुम्हाला आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. दरवाजावरती तुम्हाला शुभ लाभ हे जे शुभ चिन्ह आहे तर ते काढायचे आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्याच्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी, अगदी येत्या गुरुवारी, पहिल्या गुरुवारी करा, दुसऱ्या करा, तिसऱ्या करा किंवा चौथ्या करा, तर हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करून बघा. ह्या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम ज्या गुरुवारी तुम्ही हा उपाय करणार असाल तर त्या गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं. त्यानंतर स्वच्छ आंघोळ करून भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे. आपल्या घरातली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळीही करू शकतात किंवा संध्याकाळीही करू शकतात. अगदी तुमची इच्छा, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. या उपायासाठी तुम्हाला पिवळी कवडी, जी कवडी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि तिची उत्पत्ती समुद्र मंथनामधून झालेली आहे, तर त्या पिवळ्या कवडीचा आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल ताई आमच्याकडे कवडी नाही आहे, तर ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी कवड्या विकण्यासाठी ठेवलेल्या असतात, तिथून तुम्ही एक किंवा पाचच्या स्वरूपामध्ये कवड्या घरामध्ये घेऊन येऊ शकता. त्या कवड्या तुम्ही देवघरामध्ये पूजनासाठी ठेवा, रोज त्याची पूजा करा. बघा माता लक्ष्मी आणि खूप लवकर प्रसन्न होते. तुम्ही एक पिवळी कवडी तुम्ही घरामध्ये विकत घेऊन यायची आहे. तुमच्याकडे जर ऑलरेडी कवडी असेल तर ती जरी तुम्ही वापरली तरी चालेल. आता तुमच्याकडे जर पांढरी कवडी असेल तर तिला थोडं हळदीमध्ये पिवळं करून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर काय करायचं आहे, एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. अगदी जर तुपाचा दिवा शक्य नसेल तर तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. धूप, दीप, अगरबत्ती, गंध, फुलं, अक्षदा संपूर्ण घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुळशी मातेजवळ जायचं आहे. जिथे तुमची तुळस असेल तिथे तुम्हाला बसायचं आहे. फक्त दक्षिण दिशेला तोंड होता कामा नये, इतर कोणत्याही दिशेला झालं तरीही चालेल. त्यानंतर तिथे बसल्यानंतर सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करायचा. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या, तुळशी मातेला हळदी कुंकू अक्षदा व्हायचं, फूल व्हायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जे कवडी आपण घेतलेली आहे तर ती कवडी तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये धरायची आहे. उजव्या हातामध्ये कवडी धरल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि आता त्या कवडीला आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. अभिमंत्रित करण्यासाठी सर्वात प्रथम ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा जो नवार्णव मंत्र आहे तर त्याचं अकरा वेळेस पठण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं तुम्हाला अकरा वेळेस पठण करायचं आहे. आणि माता लक्ष्मीचा जो बीज मंत्र आहे ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम ओम महालक्ष्मी नमः हा जो माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र आहे तर त्याचं तुम्हाला अकरा वेळेस पठण करायचं आहे. या तिन्ही मंत्रांचं तुम्हाला अकरा अकरा वेळेस पठण करायचं आहे. आता ही आपली कवडी जी आहे तर ती अभिमंत्रित झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला ही कवडी हातामध्येच ठेवायची आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की माझ्या घर वर घरामध्ये असणारे जे काही कर्ज असेल, दारिद्र्य असेल तर ते दूर करा. या घरामध्ये तुम्ही भगवान विष्णूंसोबत अखंड निवास करा अशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंना प्रार्थना करून ही जी कवडी आहे तर ती तुळशी मातेची जी माती असते तर त्या मातीमध्ये तुम्हाला ती पुरायची आहे किंवा तिथे ती दाबायची आहे. अगदी खोलवरती जरी दाबली तरीही चालेल, जेणेकरून ज्यावेळेस आपण पाणी अर्पण करतो तर ती कवडी वरती येणार नाही आणि ही कवडी अशीच तुम्हाला त्या तुळशीच्या मातीमध्ये पुरायची आहे. तर अगदी अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. घरामध्ये कितीही वाईट शक्ती, वाईट दुष्परिणाम असेल तर ती तुळस आपली सर्व दोष दूर करत असते. तर असा हा जो साधा सोपा उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जे काही दोष आहेत, संकट आहेत ते भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने दूर होतील आणि भरभरून त्यांची कृपा आपल्या घरावरती होईल. त्याचबरोबर प्रत्येक मार्गशीर्ष गुरुवारी तुळशीची विशेष सेवा करा. रोज तुळशी मातेला दिवा लावा, बघा जीवनामध्ये किती चमत्कारिक बदल घडून येतात ते. तुळशीची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. रविवारी फक्त तुळशीला आपल्याला पाणी अर्पण करायचं नसतं, कारण रविवारी तुळशीचा निरंकार हा उपवास असतो भगवान विष्णूंसाठी. तर पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला एक जर पान तुळशीचं भगवान विष्णूंना अर्पण करता आलं तरीही चालेल, रोज एक पान तुम्हाला अर्पण करायचं आहे. या सर्व गोष्टी करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.